आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
श्री क्षेत्र ज्योतिबा वाडी रत्नागिरी येथे होणारी चैत्री यात्रा प्लास्टिकमुक्त होण्यासाठी भाविक, व्यापारी व नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले. श्री क्षेत्र ज्योतिबा वाडी रत्नागिरी येथे पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीने प्लास्टिक वापरावर बंदी घालण्याबाबत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात बैठक घेण्यात आली. यावेळी ते बोलत होते. यावेळी पन्हाळा शाहूवाडी उपविभागाचे उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे, पन्हाळा तहसीलदार माधवी जाधव, गटविकास अधिकारी सोनाली माडकर, पश्चिम Maharashtra देवस्थान व्यवस्थापन समितीचे सचिव शिवराज नायकवडे, व्यवस्थापक धैर्यशील तिवले, उपअभियंता सुयश पाटील, ग्रामसेवक शिवाजीराव पाटील तसेच ज्योतिबा डोंगरावरील व्यापारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी येडगे म्हणाले, ज्योतिबा डोंगरावर प्लास्टिकमुळे पर्यावरणाची हानी होऊ नये यासाठी व्यापारी, यात्रेकरू, नागरिकांनी डोंगरावर कोणत्याही परिस्थितीत प्लास्टिकचा वापर करू नये. यात्रेसाठी चिरमुऱ्याचे पॅकिंग मोठ्या प्रमाणावर झाले असल्यामुळे व्यापाऱ्यांचे नुकसान होऊ नये यासाठी चिरमुरे वगळता अन्य सर्व वस्तू, देवाची पूजा साहित्य, मिठाई, पेढे तसेच खाद्यपदार्थाची तसेच खेळणी व अन्य साहित्याचे पॅकिंग प्लास्टिकचे असणार नाही याची दक्षता घ्यावी. यात्रेत सहभागी होणाऱ्या भाविकांनी डोंगरावर येताना कोणत्याही वस्तूसाठी प्लास्टिकच्या पिशवीऐवजी कागदी अथवा कापडी पिशव्यांचा वापर करावा. यासाठी सोबत कापडी पिशव्या ठेवाव्यात. अन्न, पाणी, फराळाच्या वस्तू दान करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांनीही प्लास्टिकचा वापर करू नये असे आवाहन त्यांनी यावेळी केले. ग्रामपंचायतीने बचत गटाच्या माध्यमातून व्यापारी भाविकांना कापडी पिशव्या उपलब्ध करून द्याव्यात. तसेच पुजाऱ्यांच्या घरी कापडी पिशव्या देण्यासाठी नियोजन करा. सर्वांनी सकारात्मक विचाराने सहकार्य करून ज्योतिबा डोंगरावरील यात्रा प्लास्टिकमुक्त पद्धतीने पार पाडून पर्यावरणाचे रक्षण साधावे असे ते यावेळी म्हणाले. उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे व सचिव शिवराज नायकवडे यांनी प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेल्या तयारीची माहिती दिली. व्यापाऱ्यांच्या प्रतिनिधींनी प्लास्टिकमुक्त यात्रा होण्यासाठी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.